सार्वजनिक गणेशोत्सव सुरळीत पार पडावा यासाठी गगनबावडा पोलिसांनी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. तालुक्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची बैठक नुकतीच घेण्यात आली. यावेळी मंडळांना गणेशोत्सवाच्या कालावधीत कायदा सुव्यवस्था राखण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. गगनबावडा तालुक्यातील सार्वजनिक गणेशोत्सवाचं नियोजन करण्याच्या हेतूनं सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा ऑगस्टला तालुक्यातील सार्वजनिक गणेश मंडळांची बैठक दत्ताजीराव मोहिते पाटील हायस्कूलमध्ये पार पडली. गणेशोत्सवासाठी ऑनलाईन पद्धतीनं देण्यात येणाऱ्या परवान्याबाबत माहिती देण्यात आली. पर्यावरणपूरक गणेशोत्सव, गणेश सजावट स्पर्धा याविषयी माहिती देण्यात आली. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळांना पोलीस स्टेशनच्या वतीनं विघ्नहर्ता पुरस्कार दिला जाणार आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त गणेश मंडळांनी सहभागी व्हावं असं आवाहन वाघ यांनी केलं. गणेश मंडळांनी स्टेज बनवताना वाहतुकीला अडथळा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. मूर्तीची काळजी घेण्यासाठी दोन स्वयंसेवक चोवीस तास मंडपामध्ये ठेवावेत. तसंच साऊंड सिस्टीमचा आवाज मर्यादित ठेवण्याचं आवाहन वाघ यांनी केलं. वेळेत विसर्जन मिरवणूक काढून ती संपवावी. गणेश मंडळांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी तालुक्यातील पोलीस पाटील, गणेश मंडळांचे प्रतिनिधी उपस्थित होते.